दरवर्षीप्रमाणे सर्वांचे लक्ष लागलेला सोलापूर महानगरपालिकेचा सन दोन हजार चोवीस पंचवीस सुधारित दोन हजार पंचवीस सव्वीसचे अंदाजपत्रक गुरुवारी महापालिकेच्या कार्यालयात पार पडले यावेळेस मुख्य लेखा अधिकारी डॉक्टर रत्नराज जवळगीकर यांनी पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे तो सादर केला के या अंदाजपत्रकात कर आणि दरवाढ नसलेला महापालिकेचा अर्थसंकल्प मंजूर करून काटकसरीचा अर्थसंकल्प असल्याचा डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे व अधिकारी वर्ग उपस्थित होते ते सादर झालं याच्यामध्ये प्रामुख्यानं आम्ही कोणतीही दरवाढ केलेली नाही आहे आणि साधारणतः एकूण सातशे शहात्तर कोटीचा आमचा जो स्त्रोत उत्पन्न जे आहे ते आम्ही प्लॅन केलेला आहे आणि एकूण उदाहरण कर्ज मिळून जवळजवळ बाराशे त्र्याण्णव कोटीचा आमचा हा जो अर्थसंकल्पाचा आम्ही सादर केलेला आहे प्रामुख्यानं आमचं जे उत्पन्न आहे ते आम्हाला वाढवतच असेल यासाठी वेगवेगळ्या आम्ही उपाययोजना घेतल्यात समितीचं गठनसुद्धा आम्ही यात केलेलं आहे की आमचे जे प्रॉपर्टी टॅक्स असेल भूमी मालमत्ता असेल आणि बिल्डिंग परमिशन्स आहे त्याच्यातून जास्तीत जास्त इन्कम वाढवणे आणि खर्च कमीत कमी करणे खर्च कमी करण्यासाठी सुद्धा सोलरच्या माध्यमातून सोलर एनर्जीचा वापर करणे आणि त्याच्यामुळं आमचं खर्च आहे जो जो महिन्याला जो जो शंभर रुपये आमचा लाईट बिलचा खर्च आहे तो कमी करण्यासाठीसुद्धा आम्ही वेगवेगळ्या माध्यमं वापरतो आहोत त्याचबरोबर उत्पन्न वाढीसाठी बी ओ टीच्या माध्यमातून जो चौदा ते पंधरा ठिकाणं जाहिराती त्याचबरोबर वेगवेगळ्या इतर माध्यमांना उत्पन्न कसं वाढेल या आम्ही करतो त्याचबरोबर जे पाण्याचं जे डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये इलिगल कनेक्शन्स डिटेक्शन करणे आणि बऱ्याच वेळा तिथं त्याच्यासाठी आम्ही वॉटरलाईन लिकेज डिटेक्टर मशीन म्हणजे रोबोट असं म्हणतो तर इतर दोन तीन महापालिकामध्ये केलेलं आहे त्या अतिशय चांगला फिडबॅक आहे ते सुद्धा आम्ही घेतो आहोत त्याचबरोबर इंग्रजी माध्यमाची शाळा आणि महापालिकेच्या दोन शाळा आम्ही पुढच्या एज्युकेशन इयरमध्ये ह्या आर्थिक मशीन राहणार त्या आर्थिक एज्युकेशन इयरमध्ये जे परमिशन घेतली जाईल आणि त्यानंतर ते आम्ही सुरू करण्याचा प्लॅन करत आहोत आणि वेगवेगळ्या इतरसुद्धा प्रायोरिटीमध्ये जे रोखणपुलाचं काम असेल नागरिकांसाठी जो झूचं काम आहे त्याला निधी जमा करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करणे आणि जास्तीत जास्त नागरिकांना आम्हाला टेक्नॉलॉजीचा वापर करून आमची वेबसाईट सुधारणे त्याचबरोबर आमचे ॲप जे आहे ते सुद्धा सुधारण्यासाठी इतर ज्या महापालिका आहेत त्यांचा अभ्यास करून नागरिकांना त्वरित संकटात त्यांच्या तक्रारीचं समाधान करू हे करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि याचबरोबर आपल्या माध्यमातून नागरिकांनासुद्धा आवाहन केलं की आमच्या उत्पन्न वाढीसाठी आपल्याकडं जाऊन काही सजेशन असेल तर आमची जी समिती आहे श्री रवि पवार ॲडिशनल जे महानगरपाईक आयुक्त आहेत त्यांच्याकडं तुम्ही लेखी स्वरूपात पळवू शकता आणि खर्च कमी करतात दोन्ही अँडल आहेत खर्च कमी आणि उत्पन्न वाढीसाठी उत्पन्नवाढीसाठी आपल्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करतो की त्यांच्याकडं तुम्ही लेखी किंवा ईमेल जे असेल त्यांच्या माध्यमातून आम्हाला कम्युनिकेट करू शकता आणि आपला जस्टिस लोकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी